हो करायचा ताई तुझाच विचार करायचा करायचा मला चांगलं माहिती आहे बरं झालं तू आठवण कली अंगणवाडीचा तर विचार मी करणारच आहे ह्यावेळेस तुला मोबाईल फोन दिला दिला की नाही दिला की नाही एक मिनिट दिला की नाही हो किंवा नाही म्हण काय एक मिनिट काही तुझे काही रक्कम पण वाढवली पण ती अजून वाढण्या वाढवण्याची गरज आहे हे अर्थमंत्री म्हणून मला मान्य आहे आणि त्या पद्धतीनं मी तुला करून देईल तू त्या ठिकाणी काळजी करू नको आम्ही पोलीस पाटलाच थांब रे बाबा पोलीस पाटलाचं मानधन वाढवलं कोतवालांचं मानधन वाढवलं आशा वर्करांचं मानधन वाढवलं काही प्रमाणामध्ये त्या माझ्या अंगणवाडीच्या पण महिलांचं काही प्रमाणात वाढलं पण त्यांची अजून ज जास्तीची मागणी आणि रास्त पन, आहे त्याबद्दल दुंगत नाही ते संगणकवाल्यांचं पण ते कॉन्ट्रॅक्टवर आहेत दोन हजार बारापासून अशा पद्धतीनं काहीतरी तो विषय आहे त्याही संदर्भामध्ये मी अर्थमंत्री यांना त्यांनी लक्ष घालून त्यांना न्याय देण्याची भूमिका घेईल तसंच त्यामध्ये मधल्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पेन्शनच्याबद्दलचा प्रश्न होता आम्ही चौदा टक्के आमचे दहा टक्के त्या कर्मचाऱ्याचे म्हणजे सरकारी व्यक्तीचे आता साडे टक्के केंद्राचे त्यांनी दहा टक्के म्हणजे साडे अठरा टक्के राज्य सरकारचे दहा टक्के तुमचे त्याच्यातनं खूप चांगल्या पद्धतीने रिटायर झाल्यानंतर पेन्शनचे पैसे मिळतील अतिशय व्यवस्थितपणे तो निर्णय एकही मिनिटचा विलंब न लावता मागच्या कॅबिनेटमध्ये तशा पद्धतीचा निर्णय आम्ही घेतलेला आहे अनेक महत्त्वाचे पैनगंगा वैनगंगा नारपार असे खूप महत्त्वाचे निर्णय आपण राज्य सरकारमध्ये घेतलेले आहेत आणि ह्या वेळेसचा अर्थसंकल्प अतिशय उत्तम अशा प्रकारचा अर्थसंकल्प आम्ही सादर केलेला आहे ह्या योजना बांधवांनो वीज माफीच्या किंवा माझी लाडकी बहीण किंवा इतर ह्या पुढं चालू ठेवण्याच्या करता पुन्हा आपल्या विचाराचं सरकार आलं पाहिजे आणि त्याकरता ते तुमच्या हातामध्ये ती ताकद तुमच्याकडे त्या ताकदीचा तुम्ही वापर करावा हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी धन्यवाद हे चॅनल सबस्क्राईब करा घंटीचे बटन दाबा आणि अहरा दररोज नवीन बातम्या व घडामोडी